जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील तरकारी उपमार्केटमध्ये फ्लावर कोबीचे बाजारभाव आज गडगडले आहेत. फ्लावरची आवक जास्त झाल्यामुळे फ्लावरचे बाजारभाव पडलेत. इतर तरकारी मात्र तेजीमध्ये आहे. म्हणजे त्यामध्ये वांगी, मका, गवार, हिरवी मिरची, तोंडली, गाजर, दुधी भोपळा, मका या सगळ्यांचे बाजारभाव वाढलेले पाहायला मिळाले. परंतु फ्लावरचे बाजारभाव कमालीचे कमी झालेले आहेत. पावसामुळे फ्लावर खराब देखील झालेले आहे. 7 जून 2025 रोजी प्रत्यक्षात फ्लावर, कोबी व इतर भाजीपाल्याला काय बाजारभाव मिळत आहेत पाहूया. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, सरांना जाऊ दे तिकडे. तिकडून मधून घुसाय, चला.
चवळीची बाईट घ्या ना, चवळीवाल्याची.
एक नंबर आहे.
नुसती भिंगरी, चला.
तोच पाहिजे.
दादा, ठीक आहे, काळी ठीक आहे, काळी ठीक आहे. चला, 30 रुपये, 40 रुपये, 40 रुपये, 41 रुपये, 41 रुपये, 41 रुपये, 42, 45, 50 रुपये, 51, 55, 60 रुपये, 61, 65 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 71, 75 रुपये, 76, 80 रुपये, 81, 85 रुपये, 86, 90 रुपये, 91 रुपये, 91 रुपये, 92 रुपये, 93 रुपये, 94 रुपये, 95 रुपये, 95 रुपये.
मला वाटलं
आणि भांगा. लय भारी भिंगरी आहे. गा, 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 नुसती भिंगरी आहे, नुसती भिंगरी आहे.
80 रुपये कर, 80.
गा, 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 नुसती भिंगरी आहे.
अरे 101 रुपये मग.
101 रुपया, 101 रुपया, 101 रुपया. चाललं परत नाही. 101 रुपया किसन मामाचा वार आहे. 101 ला चाललं किसन मामा. 102 रुपये शेट म्हणत्या.
अरे 103 रुपये मांडले मग.
103 रुपये, 105 रुपये, 111 रुपये, 111 रुपये, 111, 111.
चला मांडले मग, जाऊ दे बरोबर. थांब जरा, मला 12 बघू दे मला, थांब.
ये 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 ये, येऊ दे त्याला. 111 रुपये, 111 रुपये, 111 रुपये. परत नाही.
देऊन टाकलं मग, मग जाऊ दे, एकच मागे पैसे.
111 रुपये, 111, 11, 11, 8.
दोन दोन.
चला 71 रुपये, 71 रुपये म्हणून सार्थक मार्का, सार्थक कर रे पुढे घ्या सर. 10 रुपये, 15 रुपये, 15 रुपये, 15 रुपये, 15 रुपये, 15 रुपये, 3 वार दे रे. बदलाय चला. 10 रुपये, 10 रुपये, 11 रुपये, 12 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 20 रुपये, 20 रुपये चालते कोणाला? 20 रुपये, 20 रुपये. चला 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 7 1 7 8 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, सगळं चालतं. 20 रुपये, 20 रुपये मांडू, 20 रुपये मांडू का? 20 रुपये. 7 7 10 10 नाही नाही 4 2 10 10 20 रुपये, 20 रुपये, 3 वार संदेश मार्का.
गाडी बरं गाडी घालते मला
फोन कर, फोन कर. 10 20 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 55 रुपये, 56 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 65 रुपये, 68 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 75 रुपये, 75 मांडू. ओके मार्का, सार्थक मार्का.
चला.
आता मी 25-25 किलो भरली
मी आता केंद्राकडून आणलेली आहे 150 रुपयाला. इथून देतो ती ना नाही नाही नका ना माय नका मला
हो, यांची शूटिंग काढा, यांची मुलाखत घ्या. घ्या घ्या घ्या, विचारा त्यांचा काय माल.
नमस्कार.
चला, हलके हलके हलके.
हलके.
10 रुपये, 10 रुपये, 11 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 38 रुपये, 40 रुपये, 40 रुपये, 41 रुपये, 41, 42 रुपये, 45 रुपये, 50 रुपये. सार्थक मार्का. चला
मी डायरेक्ट पावते मला.
चला, किती बदलाय का?
सात.
आणि सांगेल 7 आहे, बदलाय 7. 10 रुपये, 11, 12, 15 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 16 रुपये, 16 रुपये, 16 रुपये, 16 रुपये. विनोद चालेल नाही तुला?
पालक चांगला भेटू शकतो.
<laughs> 16 रुपये, 16 रुपये, 16 रुपये. चालते कोणला? 16 रुपये, 16 रुपये, 3 वार.
काय हो, तुला काय करायचं? मी असं
10, 12, 15 रुपये, 16, 18, 20 रुपये, 21, 22, 25 रुपये. सगळं संपलं. शेवट आहे काय रे? हा? उधर मिर्ची निकाल रखे एक नंबर में काटे पाच वो डाल के लो. हा, हे 18 20 बघा एक नंबरला, ते पिवळ्या बघा एक नंबर मिरच्या. हा, 10, 12, 15 रुपये, 16, 18, 20.
तरकारीची बाजार भाव सांगा.
हो थांब, मला अरे मीच नव्हतो आज. जा बरं ठीक आहे.
असं उभे राहा.
सचिन लवकर बाईट.
भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आज काय फ्लावर, कोबी?
फ्लावर 150 रुपयापर्यंत चांगलं फ्लावर झालेलं आहे आज.
कोबी,
कोबीचे बाजार 120 रुपयापर्यंत झाले 10 किलोचे बाजार. वांग्याचे बाजार वाढलेले आहेत, वांगी 600 रुपयापर्यंत वांगी झालेली आहेत.
वालवड,
वालवडी पण 700 ते 800 रुपयापर्यंत गेलेले आहेत.
चवळी,
चवळीचे बाजार 450 रुपयापर्यंत आहेत.
गवार,
गवारी 100 म्हणजे 1000 रुपयापर्यंत गेलेले आहेत 10 किलोचे बाजार.
दोडका,
दोडके गेलेले 600 650 रुपयापर्यंत.
दुधी भोपळा,
दुधी भोपळे गेलेले आहेत 200 225 रुपयापर्यंत.
शेवगा,
शेवगे चांगले शेवगे गेलेले आहेत 500 रुपयापर्यंत.
भुईमुगाच्या शेंगा,
भुईमुग शेंग 350 400 रुपये झालेले आहेत.
कैरी,
कैरी झालेली आहेत 170 रुपयापर्यंत.
कांदा,
कांदे चांगले कांदे 150 रुपयापर्यंत आहेत.
बटाटा,
बटाटे बाहेरची आवक कमी असल्यामुळे 200 रुपयापर्यंत गेलेली आहे.
भेंडी,
भेंडीच्या बाजारात 400 रुपये आहे.
तोंडली,
तोंडले 400 रुपयापर्यंत गेलेले आहेत.
कारली.
कारली आज 500 रुपयापर्यंत झालेली आहे.
आज सगळ्यात जास्त आवक काय झाली?
फ्लॉवरची आवक सगळ्यात जास्त आहे आज आणि त्याच्यामुळे जरा बाजार थोडेसे घसरलेले आहेत.
सगळ्यात कमी बाजारभाव कशाला मिळाले?
सगळ्यात कमी बाजारभाव फ्लॉवरलाच आहे, कोबी आणि फ्लॉवर.
सगळ्यात जास्त बाजारभाव कशाला मिळाला?
बाकी जास्त बाजारभाव तरकारी मालाला सगळ्यात जास्त चांगले बाजार आहेत.
काकडीला काय बाजारभाव? काकडी,
काकडी झालेली आहे तर 250 रुपयापर्यंत झालेली आहे.
टोमॅटो,
टोमॅटोचे बाजार 400 रुपये कॅरेट.
लसूण,
लसूण झालेले आहे 100 रुपये किलोपर्यंत गेलेले आहेत.
फ्लावरचे बाजार कशामुळे पडले?
फ्लावरची आवक चांगली आहे, त्याच्यामुळे बाजार थोडेसे घसरलेले आहेत.
कोबीचे बाजारभाव
कोबीचे बाजार भाव 70-80 रुपये, 100 रुपये, 120 रुपयापर्यंत चांगले माल बघून आहेत.
10 किलो.
10 किलो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.